डॉक्टर निखिलजी, जे परब यांनी आत्ताच मोरेजींनी सांगितलं त्या अनुषंगानं विमा कवच वाढलं म्हणजे आरोग्य खर्च कमी होईल अशी अपेक्षा आहे, पण प्रत्यक्षात हॉस्पिटलचा खर्च आहे, प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन आहे, याचा जो खर्च आहे याच्यावरती काय परिणाम होईल आणि इतर ज्या आपल्या सरकारी योजना आहेत त्या योजनांचा यामध्ये कसा चांगला प्रभाव दिसून येतोय?
सर, सरकारी योजना ज्या आहेत त्याचा खूप प्रमाणात हातभार आहे, कारण जे म्हणजे कमी उत्पन्न गट आहे ज्यांना विमा कवच हे त्यांच्या आवाक्याबाहेरच आहे, त्याच्यासाठी सरकारी योजना या खूप लाभाच्या आहेत. कारण आजकाल समजा एखादा मोठ्या आजाराच्या रिलेटेड काही हॉस्पिटलायझेशन असेल तर आपण बघतो की कुटुंबाची खूप हेळसांड होते पैशा पैशाच्या बाबतीत, त्यांच्याकडे पैसे नसतात, मग कर्ज घेणं वगैरे हे चालू होतं, मग कुटुंबाची खूप हेळसांड होते. खरं सरकारी योजनांच्या योज लाभामुळे त्यांचा हा ही जी हेळसांड होणार होती ती नाही होणार, कारण त्यांना हे सगळं मोफत मिळणार आहे.
हं, हं.
जसं आमच्या सरांनी सांगितलं, मोरे सरांनी, त्याच्याप्रमाणे ते त्यांना पाच लाखापर्यंत हे कव्हरेज मिळणार आहे. त्याच्यामुळं हा खूप मोठा हातभार आहे. प्लस तुम्ही जसं मगाशी विचारत होतात की जीएसटीची जी अमाऊंट कमी झाली त्याच्यामुळं म्हणजे मंथली बजेटिंग जे आपण म्हणतो एखाद्या कुटुंबाचं, सामान्य कुटुंबाचं जे तुम्ही मगाशी विचारलं, त्याच्यामध्ये हातभार असा लागेल की सामान्य कुटुंबाचं कसं असतं की महिन्याला ठराविक रक्कम इन्कम स्वरूपात घरी येते आणि त्याच्या आजूबाजूला सगळा खर्च हा चालतो सामान्य कुटुंबाचा, की ह्या महिन्यात एवढ्या एवढ्या खर्चात हे करायचं आहे, थोडे पैसे साठवून ठेवायचे आहेत.
हं, हं. बरोबर.
आता हे जे जीएसटीचे जे पैसे वाचणार आहेत त्याच्यामध्ये ते आणखी काहीतरी बचत स्वरूपात करू शकतात. हा एक मोठा मला वाटतो की हातभार लागेल सामान्य कुटुंबांसाठी.
बरोबर.
सर, मी यात थोडंसं असे सुचवू इच्छितो की आता हेल्थ इन्शुरन्सचा प्लान सामान्य कुटुंबाचा असतो आणि तेवढं बजेट ते ठेवतातच आणि ते ठेवणंही गरजेचं आहे.
हं, हं.
शिवाय सरकारी योजनांचा हातभार आहे. मग मी ह्या आपल्या माध्यमातून असं सुचवेल की जी काही बचत होते त्या छोट्याशा बचतीतनं आज विमा कंपन्यांच्या ज्या मोठ्या आजारावर पॉलिसी आहेत, उदाहरण द्यायचं झालं तर न्यू इंडिया अश्युरन्स कंपनीची कॅन्सर गार्ड पॉलिसी, जिचा प्रीमियम साधारणतः साडेतीनशे रुपयापासून सुरू होतो आणि पूर्ण कवच पॉलिसी आपल्याला उपलब्ध होते की जर उद्या काही कारणानं कॅन्सर डिटेक्ट झाला तर त्या कॅन्सरची ट्रीटमेंट जी काही असते ती आपल्या पूर्ण सम इन्शुर्ड पर्यंत संपेपर्यंत कॅन्सर डिटेक्ट झाल्यावर विमा पॉलिसीतनं मिळू शकते.
हां, म्हणजे एकूण या जी एस टीमुळे जी बचत होते त्यामुळे जे दुर्धर आजार आहेत जे आत्तापर्यंत लोक टाळत होते या सगळ्या गोष्टींकडे, तर ते घेता येऊ शकेल त्यांना.
हम्म. हा.
त्यांनी याबाबत जागरूक राहण्याची खूप गरज आहे.
बिलकुल. जागरूकता जागरूकता.
अक्षयजी.